जे काही ग्रोमरचा फ्रॉड आहे हे मी तुम्हाला मुद्दामून सांगतो की उघडीस आणण्यामध्ये मीच कारणीभूत झालो. कोटीपर्यंत आली. जवळपास 1100 इन्व्हेस्टर्स आहेत, त्यामध्ये माझ्या मते 70% संस्थांचे कर्मचारी आहेत आणि सर्वसामान्य जनतेच्या कृपेने नेतृत्व करायची संधी मिळाली आणि म्हणून अशी अविरत सेवा बाबांच्या चरणी आम्ही जोपर्यंत बाबांचा आशीर्वाद असेल तोपर्यंत करत राहू. या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सर्वच आलेल्या साई भक्तांना, जे महाराष्ट्रातून आले, देशातून आले, सगळ्यांनाच मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्यांचं आयुष्य अतिशय आनंदमयी आणि आरोग्यदायी व्हावं एवढीच मी बाबांचरणी प्रार्थना करतो.
दादा, एक डॉक्टर ते एक यशस्वी खासदार असा तुमचा प्रवास राहिलेला आहे. तुमचे राजकीय गुरु कोण, त्यांना कसं
नाही, डॉक्टर तर यशस्वी खासदार म्हणता येणार नाही, कारण की मी माजी झालो नसतो जर यशस्वी असतो तर. यशस्वी राजकारणी म्हणू शकता, पण गुरु माझे हे कैलासवासी बाळासाहेब विखे पाटीलच राहिले कायम. आणि आजचे जे ज्याला म्हणतो नवयुगाचे गुरु हे आमचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत की ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय आणि आम्ही यापुढे देखील त्यांच्याकडूनच बऱ्याचशा गोष्टी शिकायला आम्हाला मिळत राहतील आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही काम करत आहोत.
दादा, तुमचं Shirdi मध्ये सध्या लक्ष आहे, तुम्ही सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवतात, मात्र साई संस्थांचे कर्मचारी अनेक नागरिकांनी एका शेअर मार्केटमध्ये त्या ग्रो मोरमध्ये पैसे गुंतवले आणि तो घोटाळा आता समोर येतोय. जवळपास 300 ते 400 कोटींची फसवणूक कर्मचाऱ्यांची करण्यात आली आहे. याकडे आता कसं तुम्ही लक्ष द्याल?
नाही, हे जे काही ग्रोमरचा फ्रॉड आहे हे मी तुम्हाला मुद्दामून सांगतो की उघडीस आणण्यामध्ये मीच कारणीभूत झालो. माझ्या जेव्हा कानावर आलं तेव्हा आम्ही आमच्या सहकाऱ्यांच्या मदतीने व्हॉट्सअपवर पहिलं फिरवायला सुरू केलं की हे बंद केलं पाहिजे आणि लोक सावध केले. त्यामुळं ही रक्कम साधारण 350 कोटीपर्यंत आली. जवळपास 1100 इन्व्हेस्टर्स आहेत, त्यामध्ये माझ्या मते 70% संस्थांचे कर्मचारी आहेत आणि 30% Shirdi चे ग्रामस्थ आहेत अशी माझी माहिती आहे. ती यादी आम्हाला आम्ही जेव्हा ते आता आरोपी पकडण्यात आलेला आहे, जो मुख्य आरोपी जो नंदुरबारला पकडलेला आहे त्याच्यातून ती यादी मिळेल. यामध्ये संस्थांचे 7 लोक, त्याच्यापैकी 4 मुख्य कर्मचारी जे परमनंट आहेत ते देखील मुख्य आरोपी म्हणून समोर येत आहेत, ज्यांनी एक एजंट म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये काम केलंय. तो कोणत्या पक्षाचा आहे, तो कोण आहे हा आमचा विषय नाही. ज्या ज्या लोकांनी लोकांच्या जनसामान्यांच्या भावनेशी खेळून या पैशाला गुंतवणूक करण्यासाठी पुढाकार घेतला असेल ते सगळ्यांवर कारवाई केली जाईल. मला वाटतं पोलीस चौकशी करते, काही आरोपी निश्चित झालेत. लवकरच पोलीस विभागाकडून साईबाबा संस्थांना देखील आरोपींची नावं पाठवले जातील आणि ते आरोपी म्हणून संस्थांनी त्यांच्यावर पुढे काय कारवाई करावी ह्या संस्थांचा निर्णय राहील. पण मी परत सांगेन की यामध्ये जे नावं मी पाहिले, माझ्याकडे काही तुर्तास व्हॉट्सअपवर काही नावं फिरतायत किंवा मी पाहिलं तर त्याच्यापैकी बरेचसे लोक माझ्या संपर्कातले आहेत. काही लोक माझे कार्यकर्ते म्हणून पण काम करतात, काही लोक माझ्या नगरसेवकाचे कार्यकर्ते म्हणून काम करतात आणि म्हणून भविष्य कालावधीमध्ये हा आरोप प्रत्यारोप होऊ नये म्हणून मी स्पष्ट सांगतो की जो कोणी याच्यामध्ये सहभागी होता, जो कोणी संस्थांचा कर्मचारी सहभागी होता त्याच्यावर संस्थान कारवाई करेल. आम्ही प्रशासनाच्या वतीने संस्थांना ते सगळे नावं पाठवणार आहोत, त्यांचा रोल काय आहे ते पाठवणार आहोत आणि मग पुढचा निर्णय संस्थान घेईल. पण आता जे पैसे बुडालेले आहेत, मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की Shirdi मधून जवळपास 350 कोटीची जवळपास गुंतवणूक केली जाऊ शकते, हेच मला फार आश्चर्यचकित आकडा झाला. आणि म्हणून मग आता ते नावं पण समोर येतील, जे 1100 नावं आहेत की खरंच कोण गरीब होतं त्याच्यामध्ये, त्यांना आपल्याला आता हे जे आरोपी पकडले गेले त्यांची संपत्ती जप्त करण्यात एक मोठी प्रक्रिया आहे, आर्थिक गुन्हे शाखेकडे ते केस जाणार आहे. आणि हे दुर्दैव आहे आजच्या विद्यमान परिस्थितीमध्ये निमगावमध्ये पतसंस्था त्या ठिकाणी आता ते आरोपी अटक केले गेलेत, कदाचित काही लोक माझ्या जवळचे पण असतील, पण आपण कारवाई करायला थांबवलं नाही, कारण की गरिबांचे पैसे त्यांना मिळाले पाहिजे ही भूमिका माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची आहे आणि त्या भूमिकेशी आम्ही शेवटपर्यंत ठाम राहणार.
आतापर्यंत असं कधी लक्षात आलं नाही की घोटाळा झाला आणि त्याचे जे पैसे आहेत ते परत मिळतात. फार दुर्मिळ घटना आहेत का परत मिळालेल्या आहेत. तर आता हे जे लोक आहेत ज्यांचे जे पैसे गेले तुम्ही म्हणता, यांना पैसे परत मिळवून देण्यासाठी काय प्रयत्न होतील दादा?
तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. सत्य परिस्थिती जर ऐकायची असेल तर हे पैसे मिळणं अत्यंत कठीण आहे. हे एक राजकीय भाषण किंवा राजकीय आश्वासन झालं, पण बाबांच्या तुम्ही नेमकी प्रेस घेतली बाबांच्या मंदिरामध्ये, त्यामुळे इथं मला खोटं बोलता येणार नाही, पण तुम्हाला स्पष्ट सांगतो की हे पैसे मिळणं फार कठीण आहे. याला प्रदीर्घ काळ लागू शकतो, प्रदीर्घ संघर्ष होईल आणि इथं लगेच काही तोडगा निघेल असं मला वाटत नाही. याच्यामध्ये सुदैवाने राजकीय म्हणून व्यक्ती म्हणून आमचा काही सहभागच नाही किंवा नव्हताही. लोकांनी परस्पर त्यांचे निर्णय घेतले, त्यांचे पैसे त्यांनी गुंतवले, त्यांना कोणी बळजबरी केली नव्हती. आणि म्हणून आपण जेव्हा निर्णय घेतो तेव्हा त्या निर्णयाचे फायदे पण होतात. सुरुवातीला फायदा प्रचंड झाला. Shirdi मध्ये अनेक लोक ज्यांचे आज पैसे बुडाले, ते अनेक लोकांनी सुरुवातीच्या मुनाफ्यामधून गाड्या घेतल्या, बंगले घेतले, त्याचा आनंदही घेतला. पण मग जसं म्हणतो की आपल्याला ते एकदा ती स्कीमच अशी आहे की सुरुवातीला ती इतकी भावते की नंतर आपण 5 रुपयाच्या जागी 10 रुपये गुंतवायला लागतो आणि मग ती अडकवते. आणि तेच Shirdi बाबतीत पण घडलेलं आहे. दुर्दैवी आहे, पण आता प्रशासनच्या माध्यमातून जी कारवाई होईल ती होईल. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही आमच्या संवेदना आहेत सगळ्या गुंतवणूकदारांबरोबर, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत या कठीण काळामध्ये. आणि जेवढं प्रशासकीय बळ आम्हाला लावता येईल आणि पालकमंत्री म्हणून साहेबांना लावता येईल, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून आम्ही लावू.
एक.